तर पुण्यामध्ये 1 मार्चला मातंग समाजाचं अधिवेशन होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये मातंग समाजाचा महाअधिवेशन होणार आहे. या अधिवेशनाच्या अनुषंगाने लहुजी शक्ती सेनेची श्रीरामपूर येथे नियोजन बैठक पार पडली आहे. यावेळी लोकसंख्येच्या वर्गवारीनुसार मातंग समाजाला आरक्षण मिळावे, अनुसूचित जाती जमातीमध्ये अबकड वर्गीकरण करण्यात यावं, त्याचबरोबर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा अशी मागणी मातंग समाजाच्या वतीने करण्यात आली आहे.
सर्व या समाज बांधवाला महाराष्ट्र राज्य व लहुजी शक्ती सेना अहिल्यानगर जिल्ह्याच्या वतीने सर्व समाज बांधवांना आवाहन करतो की दशभुजा मैदान सहकारनगर या ठिकाणी लहुजी शक्ती सेनेचे व मातंग समाजाचे सर्व समाज बांधवांनी जास्तीत जास्त त्या ठिकाणी जमून आपले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्र्यांच्या समोर आपली जी मागणी आहे प्रमुख वर्गवारीची तो.